आज लोणावळा शहरात झालेल्या बलात्काराच्या घटनेनंतर खरं तर लोणावळ्यातील प्रत्येकच जण हादरला होता. मात्र त्यानंतर पोलीस प्रशासनाने देखील त्या ठिकाणी तत्परता दाखवत बारा तासाच्या आतमध्ये त्या आरोपीला अटक केली आहे व याचबद्दल लोणावळा शहरचे पोलीस निरीक्षक रामागरे सरांनी देखील पत्रकारांशी संवाद साधलेला आहे.
लोणावळा शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हा आज सकाळी दाखल आज दुपारी दाखल करण्यात आलेला होता. एका मुलीवर तीन लोकांनी अत्याचार केल्याची एफ आय आर होती, परंतु त्याच्यात एक आरोपी निष्पन्न झालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
अं, सर
तपास सध्या प्राथमिक अवस्थेत असल्यामुळे जास्ती माहिती देणं योग्य होणार नाही तपासाच्या दृष्टीतून, परंतु गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे.
सर पुढील.
तपास चालू आहे. सध्याच्या आम्हाला जे प्राथमिक तपास आहे त्याच्यात एकाच आरोपींनी गुन्हा केल्याचा निष्पन्न झालेला आहे. साधारणतः बारा तासाच्या आत आम्हाला आरोपी मिळालेला आहे.
खरं तर अशा घटना ज्यावेळेस घडतात त्यानंतर लोणावळ्यातील नागरिक असतील किंवा महिला वर्ग असेल हा चिंतेमध्ये येतो. मात्र आज लोणावळा शहरातील पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आतमध्ये कुठलाही क्लू नसताना आरोपीला पकडल्यानंतर काहीसा दिलासा भेटला आहे. मात्र येत्या काळामध्ये महिला वर्ग असेल किंवा लोणावळ्यातील नागरिक असतील हे सुरक्षित कसे राहतील याकडे पोलिसांनी लक्ष देणे देखील महत्त्वाचं आहे.